की जम्मू आणि काश्मीर राज्यामध्ये पुन्हा वेगवेगळ्या राज्यातून पर्यटक म्हणून गेले होते, त्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यापैकी अनेक जणांवरती गोळ्या झाडलेल्या आहेत की ज्यांच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे अशी परिस्थिती आहे. दुर्दैव मी असं म्हणेन शासनाचं की त्यांनी पुलवामाच्या संदर्भात जसे गाफील राहिले, पार्लमेंटचा अटॅक झाला त्याच्यावेळेस गाफील राहिले, मुंबईमधले दोन्ही अटॅक झाले त्याच्यावेळेस गाफील राहिले, हैदराबादमधला अटॅक झाला त्यावेळेस जसे गाफील राहिले तसेच यावेळेस गाफील राहिलं अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी येते. केंद्र सरकारने निश्चितपणे पहिल्यांदा ठरवावं की ज्या ताकदीने ते नक्षलवाद्यांबरोबर लागलेले आहेत त्याच ताकदीने ते असणारं हा जो टेररिस्ट आहे या टेररिस्टच्या पाठीमागे का लागत नाहीये. एक पुलवामा आपण केला आणि थांबला, पण टेररिस्ट निर्माण करण्याच्या ज्या फॅक्टऱ्या आहेत पाकिस्तानमध्ये त्या चाललेल्या आहेत, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं असणारं धोरण हे शासन त्या ठिकाणी का करत नाहीये. जगभर आपण बघितलं असेल की टेररिस्टाच्या विरोधात तुम्ही कारवाई केली की पूर्ण जग तुमच्या पाठीमागे असणारं उभं राहतं. आजही सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्यानंतर पूर्ण जग हे आपल्या पाठीमागे उभं राहिले अशी परिस्थिती आहे. अशा वेळेस शा शासनाने आणि विशेष करून छप्पन इंचाचे असणारे मोदीचं सरकार वन टाइम कारवाई करून त्याचंच गुणगात बसतात आहेत, त्याच्याऐवजी तुमचा ठोस उपाय काय आहे लोकांना दाखवला नाही तरी चालेल, पण तो अंमलात आणा हे आव्हान आम्ही असताना त्या ठिकाणी करतो. जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये भारताला ब्लीड करायचं म्हणजे रक्तबंबाळ करायचं, आणि हे एक एक नाही तर अनेक वेळा त्या ठिकाणी चाललेलं आहे. या रक्तबंबाळानंतर आमचं उत्तर काय असतं तर काहीच नाही. पुलवामा सोडला तर त्याच्या व्यतिरिक्त काहीच उत्तर आमचं नाही. शासनाने यावेळेस कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि चॅनल्सच्या माध्यमातून याला पुन्हा त्याची जात विचारली नाही पण त्याचा धर्म विचारला, यातून जे असणारं हिंदू मुसलमानाचं राजकारण करायचं चाललेलं आहे त्याचा मी पूर्णपणे निषेध करतो. ज्यांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत ते भारतीय आहेत, या भारताचे नागरिक आहेत, सन्माननीय आहेत आणि ते सन्मान त्यांचा आपण राखला पाहिजे. त्यांचा मृत्यू हा धर्माशी जुळता कामा नये एवढं तरी पथ्य या दुःखाच्या कालावधीमध्ये शासनाने पाळावं असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो. हे जे इंटेलिजन्स फेल्युअर आहे या इंटेलिजन्स फेल्युअरला जबाबदार कोण आहे त्याला आयडेंटिफाय करून त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती जाणीव होत नाही. पुलवामाच्या वेळेस सुद्धा मिलिटरीचा जो कोड आहे की दहा गाड्यांच्या वरती कॉन्वय नसणार, तो कोड मोडण्यात आला. ऐंशीचा कॉन्वय त्या ठिकाणी घेण्यात आला. ज्यांनी कोणी ऐंशीचा कॉन्वय ऑर्डर केला त्याच्यावरती मी कुठेही कारवाई झालेली आहे असं मी ऐकलेलं नाही किंवा ते पुन्हा ह्या ठिकाणी रिपीट होणार नाही. तर यामध्ये ज्यांचं ज्यांचं इंटेलिजन्स फेल्युअर आहे किंवा इंटेलिजन्स आली आणि दाबलंय असं जे काही असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई होईल असं मी त्या ठिकाणी थांब मानतो आणि इथेच थांबतो.
सर, तुम्ही कडक पावलं उचलण्याबद्दल बोललात, नेमकं काय करायला पाहिजे सरकारने असं तुमचं
जे इस्रायल करते ते
मत?
तुम्हाला असणारं त्यांचे बेस जे आहेत, ट्रेनिंग बेस जे आहेत, ते ट्रेनिंग बेस तुम्ही उडवले पाहिजेत. एक तर पाकिस्तानला सरळ सांगा, टाइम लिमिट द्या की एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही उद्ध्वस्त करा, नसेल करणार असाल तर आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. It will be a war, let it be a war. पण हे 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 दर महिन्याला दोन महिन्याला रक्तबंबाळ होणं हे तरी थांबेल.
हा हल्ला नेमका कशामुळे झाला असं तुम्हाला वाटतंय? कलम तीनशे सत्तर आणल्यानंतर कुठेतरी आता काश्मीर स्थिर होत असताना अशा पद्धतीने पर्यटकांना टार्गेट करून हल्ला केला जातोय, याचं मुख्य कारण काय?
मी मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की तुम्ही टॅक्टिक्स बदललेली आहे हे लक्षात घेत नाही आहे. ज्यावेळेस दुसरं कोणी टार्गेट नव्हतं त्यावेळेस काश्मीरी हा टार्गेट केला जात होता. आता काश्मीरी सोडून दुसरं टार्गेट मिळत आहे आणि त्याची व्याप्ती आपल्याला ज्यावेळेस वाढवता येते, ब्लिडिंगची व्याप्ती ज्यावेळेस वाढवता येते, त्यावेळेस त्यांनी असणारं टुरिस्ट हा टार्गेट धरून त्यांनाच असणारं कारवाई केली असं त्या ठिकाणी मा त्यांच्यावरतीच गोळ्या झाडलेल्या आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय.
खरं तर
त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी असं म्हणेन की पुन्हा काश्मीरला आयसोलेट करणं हे मागच्या कालावधीमध्ये त्यांनी जे सक्सेसफुली केलं होतं, आज टुरिस्टवरती अटॅक करून त्यांनी पुन्हा काश्मीर हे आयसोलेट करण्याच्या स्थितीमध्ये आहे. कारण का नव्वद टक्के जो काही टुरिस्ट आहे तो आता काश्मीर सोडतोय अशी परिस्थिती आहे.
खरं तर एक आणखी एक प्रश्न या निमित्तानं पुढे आलेला आहे की गेले तीन वर्ष सैन्य भरती जी आहे ती थांबवण्यात आलेली होती, तेव्हा संरक्षण विभागाच्या जे काही खर्च आहे तो कमी करण्याच्या ह्याच्यामध्ये सैन्य भरती त्याच्यावरही काही बंधनं आणण्यात आली होती, त्याचा काहीतरी परिणाम दिसतोय का? आणि दुसरी गोष्ट, एवढा मोठा हल्ला असता होत असताना तिथं एकही सुरक्षाकर्मी नव्हता असंही पुढे येत आहे, तर काय
दोन हजार पर्यटक होते सर सर तिथे आणि दोन हजार पर्यटकांना संरक्षणासाठी एकही संरक्षक जवान तिथे
एकही संरक्षण
ते मी असं त्याच्यामध्ये म्हणणार आहे की बेसिकली हे देवळातलं सरकार आहे, यांना फक्त असणारं देवासमोर दिवा लावता येतो, पण देशाचा दिवा ह्यांना लावता येत नाही.
तैनात नव्हते.
अग्निशा अग्निवीर जे असणारं भरती करण्यात आली होती, ह्या अग्निवीर टोटल फेल्युअर आहे आणि रेग्युलर आर्मी भरती जी झाली होती, झाली पाहिजे होती, ती रेग्युलर आर्मी भरती थांबलेली आहे. तुम्ही पुण्याच्या हेडक्वार्टर्स, सदर्न हेडक्वार्टर्समध्ये गेलात तर तुम्हाला असणारं तिथे पत्र भेटतील की ज्यांनी ज्यांनी व्हॉलंटरी घेतली, म्हणजे सोळा वर्ष झाली, वीस वर्ष झालं तर त्यांना पेन्शन स्कीम लागू होते. ज्यांनी व्हॉलंटरी घेतली आहे त्यांना पुन्हा असणारं पत्र घेण्यात आलेली आहे की तुम्हाला मिलिटरी जॉईन करायची असेल तर तुम्ही जॉईन करा. याचा अर्थ यंगर एलिमेंट जे यायला पाहिजे होतं ते आलं नाही आणि अग्निवीर यांच्यावरती असणारा जो त्रस्त देण्यात आला ते आर्मी वीक झालेली आहे अशी परिस्थिती आहे.
जेव्हा गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे सगळे,
हे सगळं गृहमंत्र्याचं आणि प्राईम मिनिस्टर दोघांचं फेल्युअर आहे
I B I B
आणि डिफेन्सचं सुद्धा फेल्युअर आहे.
सर, तुम्ही याला हिंदू मुस्लिम असा रंग देऊ नका असं आवाहन केलं आता, परंतु जे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांनीच सांगितलंय, त्यानंतरच या सगळ्या बातम्या आलेल्या आहेत.
मी असं म्हणणार नाही, ती सुरुवात झालेली आहे छत्तीसगडमधून आणि छत्तीसगडच्या याच्यामध्ये बीजेपीचाच म्हणतोय की तिथे असणारा धर्म विचारण्यात आला, जात विचारण्यात आलेली नाही आणि तिथून ते सुरुवात झालेलं आहे.
तुम्हाला वाटतंय का युद्धाने परिस्थिती सगळी सुटेल, सुधरेल आहे?
माझं म्हणणं असं आहे की तुमचा उद्देश वॉरमधला सुद्धा निश्चित पाहिजे. कमकुवत करणं हा त्याच्यातला असणारा सगळ्यात संपेल असं मी म्हणणार नाही, पण इंग्रजीमध्ये ज्याला मेम म्हणतात म्हणजे मृत्यू अवस्थेमध्ये त्याला ठेवणं, तुम्ही पाकिस्तानला आज सहज ठेवू शकता. फक्त जिद्द पाहिजे, विल पाहिजे आणि करण्याची तेवढी हिंमत पाहिजे, जी आर्मीमध्ये आहे पण पॉलिटिकल लीडरशिप जे आता आहे त्यांच्यामध्ये नाही.
साहेब, आपण म्हटलं इस्रायल इस्रायल सारखं आपण केलं पाहिजे, आपण म्हटलं इस्रायल सारखं केलं पाहिजे, वाटतं
तर इथून पुढे शांतता प्रस्थापित करण्यासाठी युद्ध करावं असं म्हणणं आहे का सर तुमचं?
ते त्यांच्या एक्झिस्टन्ससाठी करतात सगळ्या गोष्टी. तसं तुमच्या एक्झिस्टन्ससाठी तुम्ही काय करणार आहात?
इथून पुढे शांतता प्रस्थापित करण्यासाठी युद्ध करणं गरजेचं आहे असं
मी असं म्हणणार आहे की ते दोन गोष्टी आहेत. एक तर चर्चा करून तुमची युद्ध होते, ते करून तुम्ही बघितलं. चर्चा करून युद्ध होत नाही तर समोरचा जो लढायला मागतोय त्याला संपून तुम्ही असणारं शांतताला राखू शकता. ह्या तुम्हाला डिसाईड केला पाहिजे की तुमचा मार्ग कुठला राहील तो.
सर, टी आर एसने याची जबाबदारी स्वीकारली, लष्कर ए तैयबाची एक विंग आहे ते, पण पाकिस्तान सांगतोय की सर आमचं काही याच्यामध्ये हात नाही, नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने ते वागतात तसंच चालू आहे त्यांचं पुन्हा एकदा.
ते असे प्रश्न असा आहे की त्यांना काय गरज पडलेली आहे? तुम्ही तुमचं ठरवा ना. तुम्ही ठरवलं पाहिजे की असणारा पाकिस्तानचा हात आहे की नाही, हा हे तुमच्या इंटेलिजन्सने ठरवलं पाहिजे. आणि तुमच्या इंटेलिजन्सने एकदा ठरवलं की नाही यांना ट्रेनिंग मिळालेली आहे, सगळे मिळालेलं आहे, वेपनरी ही असणारा जी आज जी आत्ताची बातमी माझ्याकडे जी आलेली आहे, जे वेपन यूज करण्यात आले आणि जे टॅक्टिक्स यूज करण्यात आलेले आहेत ते मिलिटरी टॅक्टिक्स यूज करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ त्यांना मिलिटरी ट्रेनिंग मिळालेली आहे, ती पाकिस्तानने दिली असेल किंवा इतर कुठल्या यांनी दिली असेल.
मिलिटरी तर अ, यातला महत्वाचा प्रश्न असा आहे, जे आतंकवादी आहेत ते पाकिस्तानमधील दोन असल्याची माहिती समजते, तर स्थानिक देखील दोन आहेत.
सर आता सर
मग स्थानिक नागरिक कशामुळे यामध्ये सहभागी होत आहेत?
एक लक्षात घ्या की एवढी वर्ष, आता एवढी वर्ष तिथल्या जनतेची मागणी आहे की आम्हाला तुमच्यापासून वेगळं व्हायचं आहे, आम्हाला तुमच्याबरोबर राहायचं नाही. एक वर्ग आहे तो असं म्हणतोय. आता ज्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्यापासून वेगळं व्हायचं आहे, त्याच्यातले काही जण आर्म्स घेणार हातात आणि त्यांना एक्सप्लॉइट केल्या जाणार. ही तुमची जबाबदारी आहे की ठीक आहे तू तू ते कर, पण आर्म्स घेता कामा नये याची दक्षता आपण घेतली पाहिजे.
सर चार दिवसांपूर्वी तर रावळकोटमधल्या एका रॅलीमधला एक व्हिडिओ पण व्हायरल झालाय, त्याच्यामध्ये अत्यंत भडकाऊ हा तर अत्यंत भडकाऊ भाषण केलं जात आहे.
आर्मी चीफ्स आहे
मग एक एक प्रकारे उकसवण्याचं काम सुरू आहे, तरी आपल्या सुरक्षा यंत्रणांनी त्याला गांभीर्यानं घेतलं नाही असं तुम्हाला वाटतंय?
ते सुरक्षा कशा, सरकारने पहिल्यांदा ते गांभीर्याने घेतले का? आणि सरकारने गांभीर्याने घेतलं असेल तर मग त्या पद्धतीची कारवाई सुरुवात झाली पाहिजे.
तर तुम्ही याला सगळ्या घटनेला जबाबदार कोणाला मानता आणि ज्या पद्धतीने आता तिथं पर्यटक अडकलेले आहेत, अजूनही ते सुरक्षित नेण्याचं आवाहन करतात, ते विनंती करतात, ते त्याकडे कशा पद्धतीने?
ते माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक राज्याने स्वतःच्या माणसांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी असणारं त्यांची योजना आखली पाहिजे. म्हणजे मी उदाहरण असं देईन की कोविडमध्ये नॉर्थ ईस्ट स्टेटचे जे सात राज्य आहेत त्या सात राज्यांनी रेल्वेला पैसे भरले, गाड्या घेतल्या, आपल्या लोकांना एका ठिकाणी गोळा केलं, गाडीमध्ये टाकलं आणि सरळ ते गुवाहाटीला घेऊन गेले. गुवाहाटीला त्यांना एक एक आठवडा क्वारंटाईन करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या राज्याला दिले. त्यांची ही जी सिस्टम आहे ती सिस्टम आत्ताच्या क्षणाला माझा मला असं वाटते की MAHARASHTRA MAHARASHTRA राज्य आणि इतर राज्यांनी त्या ठिकाणी करावं. मी आत्ताच सर सी एम सेक्रेटरीशी बोलून आलेलो आहे, कारण का अकोल्याचे तीस जण जे सध्या बत्तीस एकतीस जणांची जी नावं आलेली आहेत ती अडकलेली आहेत. उद्या सकाळी त्यांना सर फ्लाईट पाठवून त्यांच्याबरोबर इतर जे जिल्ह्याचे जे आहेत ते करून मला वाटतं पहिलं फ्लाईट उद्याचं मला वाटतं पु पर्यटकांचं पुण्याला येईल अशी एक परिस्थिती, एक पुण्याला येईल, एक मुंबईला येईल अशी एक परिस्थिती आहे.
काश्मीरमधले काश्मीरी लोक म्हणतात की काश्मीरला बदनाम करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे, भारतीयांनी आमच्या पाठीशी उभा राहावं.
ते मी तुम्हाला जसं म्हणालो की एक वर्ग असा आहे की तो स्वतंत्राच्या बाजूने आहे. साठ टक्के पासष्ट टक्के जनता ही आम्हा आम्ही भारताबरोबर राहिलं पाहिजे असं त्या ठिकाणी आहे. काश्मीरची जी काही डेमोग्राफी आहे त्या डेमोग्राफीप्रमाणे आठ वेगवेगळ्या रिजन्समधून येऊन तिथे बसलेले आहेत आणि त्याच्या त्या आठ रिजनपैकी सहा रिजनवाले भारताबरोबर आहेत, दोन भारताबरोबर नाहीत अशी परिस्थिती आहे.
साहेब, एवढा मोठा हल्ला होणार आहे हे इंटेलिजन्सला एकतर कळलेलं नाही. हल्ला होऊन आता चोवीस तास उलटत आले तरी हे लोक सापडलेले नाहीत, हल्लेखोर आतंकवादी अजून देखील सापडले नाहीत अशी माहिती कळते.
असे एक लक्षात घ्या की जो कोणी प्लॅनिंग करतो कुठल्याही गोष्टी करण्याच्या, तो त्याचा स्वतःचा पलायनाचा भाग पहिल्यांदा ठरवतो आणि नंतर मग ॲक्शन करतो.
सर, पण आता हे या याच्यानंतर हिंदू मुस्लिमांमध्ये आणखी दरी वाढेल असं भीती व्यक्त केली जाते, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ते माझं म्हणणं असं आहे की दिस is attack on हिंदूंवरती अटॅक तुम्ही असं का धरताय?
कारण
हा अटॅक भारतीय भारतावरती आहे, हा भारतीयांवरती आहे. तुम्ही त्याला हिंदू मुस्लिम का करताय?
पण जाती रंग कोण देत?
पण त्याला असणारा शेवटी असणारा जो आहे तो बा भारतामधला राहणारा मुसलमान यांनी अटॅक नाही केलेला आहे, तो
धार्मिक रंग कोण देते?
बी जे पी देते, सरकार देते.
असं असं
म्हणून तर मी म्हणालो मगाशी की छत्तीसगडमधला असणारा एक जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्यामध्ये तोच असं म्हणतोय मला माझी जात विचारण्यात आली नाही तर मला असणारा माझा धर्म विचारण्यात आलेला आहे. आता
ज्यांच्या ज्यांच्या कुटुंबातली लोक गेले, जे तिथं फिरायला गेले, त्या महिला स्वतः व्हिडिओमध्ये सांगतायत की आम्हाला अगोदर धर्म विचारला आणि नंतर गोळ्या घातल्या.
असेल ना, माझं म्हणणं आहे, मी नाही म्हणत नाही. त्याला शेवटी मी जसं म्हणालो की तुम्ही कुठलीही कृत्य करता, त्या कृत्य करत असताना तुम्ही ठरवलेलं असतं काय करायचं आणि काय नाहीये. किंवा त्यांना तोच व्हिडिओ आर्मी चीफचा, आपण पाकिस्तान आर्मी चीफचा ऐकला, तो पुन्हा टू नेशन थिअरीच्या वरतीच येतोय तो. आणि त्या टू नेशन थिअरीच्या वरती येऊन त्यांना तो जो डिवाइड करायचा आहे तो डिवाइड त्यांनी बरोबर केला की तुमचा धर्म काय फक्त विचारला आणि गोळी घातली, संपलं. आता त्याच्यामध्ये ख्रिश्चन पण आहे.
प्रामुख्याने सर हिंदूंना टार्गेट केलं गेलं, याच्या मागे काय कारण?
असे असे माझं म्हणणं असं आहे, एक लक्षात घ्या की ही चर्चा पहिल्यांदा बंद करा.
धर्म ही चर्चा पहिल्यांदा बंद करा. तुम्ही पहिल्यांदा भारतीय आहात, त्या भारतीय म्हणून तुम्हाला ॲड्रेस करायला शिका, तरच तुम्ही असणारा या सगळ्या ह्याच्यातून हे करणार आहात, नाही तर नाही.
मोदींचं अपयश,
पूर्णपणे
राजीनाम्याची मागणी करणार.
आम्ही अजून दोन दिवस थांबणार आहोत.
Thank you.
Thank you.
पुढची भूमिका काय असणार आहे दोन दिवसानंतर?
मी तुम्हाला म्हटलं ना, दोन दिवसानंतर अजून त्याच्यातल्या माहिती येतात. चला हिंदी.